सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
घरफोडी, मोटरसायकल चोरी, मोबाईल चोरीतील दोन सराईत गुन्हेगारांना म्हसरूळ गुन्हे शोध पथकाच्या टीमने वरवंटी रोड म्हसरूळ गाव येथे ताब्यात घेतलाय. आज दिनांक पंचवीस सप्टेंबर रोजी दुपारी दोन वाजता म्हसरूळ पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अंकुश चिंतामण यांनी दिलेल्या माहितीनुसार दोन इसम चोरीचा लॅपटॉप विक्री करण्याकरिता म्हसरूळ गाव वरवंटी रोड येथे येणार असल्याची गोपनीय माहिती पोलीस हवालदार सतीश वसावे, पोलीस अंमलदार मनोज आहेर व पंकज चव्हाण यांना मिळाली. त्यानुसार वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली सदर ठिकाणी सापळा रचून रितेश भाऊसाहेब चव्हाण राहणार राजमुद्रा सोसायटी पेठ रोड व साहिल केशव निकम राहणार श्रीराम पार्क म्हसरूळ यांना ताब्यात घेण्यात आलंय. त्यांच्या अंगझडतीत बॅगमध्ये एक लॅपटॉप आढळून आलाय. सदर लॅपटॉप चोरीचा असल्याची त्यांनी कबुली दिली असून मोटरसायकल सुद्धा चोरी केल्याचं कबूल केलंय. दोघेही सराईत गुन्हेगार असून म्हसरूळ भागात एक बिअर शॉपी दुकानामध्ये सुद्धा चोरी केली आहे. त्यांच्या ताब्यातून तीन चोरीच्या दुचाकी, सहा मोबाईल फोन, एक लॅपटॉप व मद्यचा असा एकूण तीन लाख पंचावन्न हजारांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात पोलिसांना यश आलंय. सदरची कामगिरी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक अंकुश चिंतामण, सहाय्यक पोलीस निरीक्षक उमेश बोरसे, पोलीस उपनिरीक्षक दीपक पटारे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक बाळासाहेब मुर्तडक, पोलीस हवालदार सतीश वसावे, देवराम चव्हाण, राकेश शिंदे, प्रशांत वालझडे, मनोज आहेर, पंकज चव्हाण, पंकज महाले, ज्ञानेश्वर कातकडे, गुणवंत गायकवाड, स्वप्नील गांगुर्डे, भाऊराव गवळी, नितीन पारदे, योगेश सरगर अशांनी यशस्वीरित्या राबवली आहे.
अ, म्हसरूळ पोलीस स्टेशनचे पोलीस हवालदार वसावे आणि पोलीस अंमलदार आहेर यांना मिळालेल्या माहितीनुसार डी बी पथकाचे पी एस I Pathare आणि पथक यांनी काल सापळा रचून दोन आरोपी पकडले आणि त्या आरोपीकडं झडती घेता त्यांच्याकडं सहा मोबाईल आणि एक लॅपटॉप ते विकायला आलेले होते, ते मिळाले. त्याचबरोबर त्यांच्याकडे जी मोटरसायकल होती ती पण चोरीची होती. त्यांच्याकडं अधिक कौशल्यानं चौकशी केल्यावर असं निष्पन्न झालं की त्यांनी घरफोडी केलेली आहेत आणि म्हसरूळच्याच हद्दीमध्ये दिंडोरी रोडला मोबाईल स्नॅचिंगचे जे गुन्हे केलेले होते त्याचा मुद्देमाल त्यांच्याकडं मिळून आला होता. त्याप्रमाणे त्यांना गुन्ह्यात अटक केलेली आहे दोघांना. रितेश भाऊसाहेब चव्हाण वय सत्तावीस वर्ष हा पेठ रोडला राहणारा एक आरोपी आहे आणि साहिल केशव निकम बावीस वर्ष हा वाडणे कॉलनी म्हसरूळमध्ये राहणारा, हे दोन आरोपी आहेत. रितेश चव्हाण हा यापूर्वी रेकॉर्डवरचा आरोपी आहे, बॉडी ऑफेन्स आणि तसेच चोरीचे गुन्हे आहेत त्याच्यात, त्याच्याकडे दोन हजार बावीस तेवीसमध्ये केलेले गुन्हे आहेत.
त्याचबरोबर त्याची घरझडती घेतली तर घरझडती घेतली असता आपल्याकडे एक बिअर शॉपीची घरफोडी झाली होती. तो मुद्देमालही त्याच्या घरझडतीमध्ये मिळून आला. त्याच्याकडं आणखी एक मोटरसायकल मिळून आली, ती चोरीची मोटरसायकल निष्पन्न झाला आणि पंचवटी पोलीस स्टेशनला त्याबाबत गुन्हा देखील दाखल आहे. अशा प्रकारे एक बिअर शॉपी फोडल्याचा घरफोडीचा गुन्हा, तीन मोबाईल स्नॅचिंगचे गुन्हे आणि दोन मोटरसायकल चोरीचे गुन्हे आतापर्यंत उघड झालेले आहेत. त्यांच्याकडं आणखी आपण कसून त्यांच्याकडे चौकशी करून आणखी त्यांनी काही घरफोड्या किंवा काही मोबाईल स्नॅचिंग केलेले आहेत का, जे आता त्यांच्याकडे मिळून आलेले जे दोन आणखी मोबाईल आहेत ते अजून निष्पन्न व्हायचेत की ते कुणाचे आहेत, कुठले स्नॅचिंग केलेले आहेत का, ते हे तपासात सगळं निष्पन्न होईल आणि इतर काही मोटरसायकल वगैरे चोरी केले असतील तर ते तपासात अजून मिळून येतील. हे जे आता हे जे पाच गुन्हे आहेत त्यापैकी एक मोटरसायकल चोरीचा गुन्हा आहे, तो पंचवटीचा एक महिनाभरापूर्वीचा आहे आणि बाकीचे जे मोबाईल स्नॅचिंगचे आणि घरफोडीचे गुन्हे आहेत हे त्यांनी दोन दिवसात केलेले आहेत आणि तो लगेच त्या पकडला गेलेला आहे आरोपी. त्यामुळे ह्या चार पाच गुन्हे ह्या दोन दिवसातलेच आहेत. आणि रितेश चव्हाणचे हे जे पूर्वीचे गुन्हे आहेत बॉडी ऑफेन्स आणि जे चोरीचे आहेत ते दोन हजार बावीस आणि तेवीस मधले आहेत.
एकूण किती रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे आता?
एकूण साधारणतः साडेतीन लाख रुपयाचा मुद्देमाल हस्तगत केलेला आहे. ते पेठ रोडला राऊ हॉटेलच्या आसपास थोडे आतमध्ये आहे, ती बिअर शॉपी त्यांनी फोडली होती.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.